तर रामराम मित्रमंडळी, जर तुम तुम्ही जर समजा हरभरा हे पीक लावलं असेल तर आता आपल्या या पिकामध्ये आपण अंदाज कसा काय काढू शकतो की या पिकामध्ये आपल्याला किती कितीचा ॲव्हरेज आपल्याला लागणार आहे या हरभरा पिकामध्ये. तर हे आपल्याला काढण्यासाठी खूप सोपी गोष्ट आहे, मी तुम्हाला सांगते. तर समजा एका झाडाला किम कमीत कमी जर चाळीस घाट्या लागलेला असेल, चाळीस ते सत्तर ऐंशीच्या दरम्यान जर तुमच्या या एक समजा एका झाडाला जर अशा घाट्या लागल्या असेल तर तुम्हाला जे उत्पन्न होणार आहे ते म्हणजे एकरी तुम्हाला होणार आहे दहाचा ॲव्हरेज तिथे लागते. फक्त प्रत्येक झाडाला चाळीसच्या वर आपल्याला घाट्या असणे आवश्यक आहे. चाळीस ते सत्तर ऐंशीपर्यंत एका झाडाला घाटे लागल्या पाहिजे आणि त्या पूर्णपणे भरल्या असल्या पाहिजे, त्या पोचट नसल्या पाहिजे, हे लक्षात ठेवा मित्र हो. तर पूर्णपणे जर त्या घाट्या भरून असेल आणि चाळीस सत्तर ऐंशी अशा प्रकारे जर घाट्या लागलेल्या असेल आणि चांगल्या भरलेल्या असेल तर तुम्हाला तिथे नऊ दहा किंवा अकराचा ॲव्हरेज तिथे लागते एकरी, मी सांगत आहे. तर समजा कोरडवाहू शेतीमध्ये रे मध्ये समजा जर पकडला आपण तरी आपण एक ते दोन फेरा आपण शंभर टक्के हरभरा पिकाला देतो. कमी पाणी असेल तर तरी तिथेसुद्धा वीस ते पंचवीस अशा घाट्या तुम्हाला दिसते. तर तिथे त्याचा जर ॲव्हरेज जर पकडला आपण तर त्याचा आपण अर्धा पकडू, पाच ते सहाचा एकरी एकरी ॲव्हरेज लागते तिथे. तर आता आपल्याला जर श हरभरा पिकाचं जर उत्पन्न वाढवायचं असेल तर त्यासाठी एक महत्त्वाची टिप सांगतो, ते म्हणजे शेंडा खोडणे महत्त्वाचं आहे. आपल्याला या पिकाची सुरुवातीमध्ये शेंडा खोडणी करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर क म्हणजे त्याचा फायदा कसा होईल की आजूबाजूने फांद्या त्या पिकाला सुटते, नवीन ब्रँचेस निघते आणि उत्पन्नामध्ये वाढ शंभर टक्के होते, कारण प्रत्येक फांदीला आणखी घाट्या पकडते. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला एक एक फवारणीसुद्धा करायची आहे, ती म्हणजे एकोणीस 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 हे खत आपल्याला वापरायचं आहे. तर याचा फायदा शंभर टक्के तिथे होतो आणि दोन तीन फवारणीमध्ये आपल्याला तिथे या खताचा वापर करायचा आहे. आणि एक महत्त्वाचा वापर म्हणजे इथे कधी, तर जेव्हा फुलावस्थेमध्ये असते, जो हरभरा पीक आहे फुलावस्थेमध्ये राहते, तर जेव्हा हे फुलावस्थेमध्ये असते तर फळामध्ये जेव्हा रूपांतर होते याचं, तेव्हा आपल्याला इथे फवारणी करायची आहे. ते मात्र शंभर टक्के फवारणी त्यावेळेस तुम्हाला करायची आहे. आणि त्याच वेळेस तुम्हाला पाणी द्यायचं आहे, तीन ते चार तास भरपूर पाणी द्यायचं आहे. म्हणजे अर्धं फूल आणि अर्धे घाट्या तिथे पकडलेले जर असेल तर अशा अवस्थेमध्ये तुम्हाला तिथे पाणी द्यायचं आहे. त्यामुळे त्या पाण्याचा शंभर टक्के उपयोग त्या पिकाला होतो आणि जे फूल जे फुलं आहे ते गळत नाही आणि शंभर टक्के तिथे भरते. आणि आपण एक फवारणीसुद्धा केलेली असते, तर अशा वेळेस आपल्याला तिथे चांगला ॲव्हरेज लागतो. आणि शेंडे खुडणी केली आणि प्लस त्यामध्ये आपण फवारणीसुद्धा केली आणि पाणी पण दिलं त्यावेळेस, तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला तिथे घाट्या ज्या आहे त्या भरपूर प्रमाणामध्ये पकडलेल्या दिसून येणार आहे. तर जर तुम्ही एका झाडाला तुम्ही झाड उपटून तुम्ही चेक करू शकता किती घाट्या त्या पिकाला लागलेल्या आहे. तर एका झाडाला जर ऐंशीच्या वर जर गेले असेल, ऐंशी नव्वदच्या वर जर घाट्या गेलेल्या असेल तर बारा तेराचा ॲव्हरेज नक्की तुम्हाला तिथे लागते, एवढं लक्षात ठेवा. मी जर मित्र व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. अशीच नवनवीन माहिती मी तुम्हाला सांगत राहते. धन्यवाद.